नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. एखाद्या व्यक्तीकडून खूप त्रास होत असेल तर काय करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आपल्या आयुष्यात असे काही व्यक्ती असतात जे आपल्याला जाणून बुजून मानसिक त्रास देत असतात. मित्र, कुटुंबातील सदस्य किंवा नातेवाईक देखील नकारात्मक परिणाम करू शकतात. त्यांचे वागणे, बोलणे आणि कृती आपल्या मनावर परिणाम करू शकते. मात्र आपण यांच्यापासून कसे वाचायचे, आपला मानसिक त्रास कसा कमी करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मग चला तर सुरू करूया. पहिली, अशा लोकांना लगेच प्रतिक्रिया देऊ नका. मूर्ख आपल्या मनातील सर्व क्रोध व्यक्त करतो, पण सुज्ञ तो मागे आवरून ठेवतो. होता येईल तितकं शांत राहण्याचा प्रयत्न करा किंवा कमीत कमी शांत आहात असं दाखवण्याचा तरी प्रयत्न करा. तेव्हा त्रास देणाऱ्यांना तुम्हाला पुन्हा सतवण्यात काहीच रस उरणार नाही. दुसरी म्हणजे जशाच तसं वागू नका. वाईटाबद्दल वाईट अशी कुणाची फेड करू नका. बदला घेतल्याने परिस्थिती आणखी बिघडू शकते. तिसरी, चार हात लांब राहा. जे लोक त्रास देतात त्यांच्यापासून चार हात लांब राहा. आपल्याला त्रास दिला जाऊ शकतो अशा ठिकाणी जाण्यास होता होईल तितकं टाळा. चौथी, काही न बोलता तिथून निघून जा. शांत राहिल्याने तुम्ही दाखवून देता की तुम्ही एक समजदार व्यक्ती आहात आणि तुम्ही त्रास देणाऱ्यापेक्षा मजबूत आहात. तसंच तुम्ही संयमी आहात हेही दिसून येतं. पाच, तुमचा आत्मविश्वास वाढवा. जे स्वतःबद्दल नकारात्मक विचार करतात आणि सहसा घाबरून काहीच उत्तर देत नाहीत अशांना हे त्रास देणारे लोक पटकन ओळखतात. याउलट जर तुम्ही दाखवून दिलं की तुमच्यावर त्यांची दादागिरी चालणार नाही, तेव्हा ते लगेच माघार घेतात आणि तुम्हाला त्रास द्यायचं कमी करतात. सहा, त्या व्यक्तीशी जर अंतर ठेवून राहा. जर एखादी व्यक्ती आपल्याला सतत त्रास देत असेल तर त्या व्यक्तीपासून अंतर ठेवून राहा. शक्य असेल तर त्यांच्याशी संवाद देखील कमीच असू द्या. जास्त जवळीक राहिल्यामुळे तुमचा ताण वाढू शकतो, म्हणून त्या व्यक्तीशी जरा लांब राहणं आवश्यक आहे. हे नातं तोडण्यासाठी नाही तर फक्त आपल्या मनशांतीसाठी आहे. सात, आपल्या भावना मनात साचवून त्रास करून घेऊ नका. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला सतत त्रास देत असेल तेव्हा मनात चिडचिड, राग, दुःख निर्माण होणे साहजिक आहे. अशावेळी या भावनांना दाबवण्याऐवजी त्यांचा स्वीकार करा. स्वतःशी बोला, स्वतःला स्ट्रॉंग बनवा. घाबरून जाऊन डोळ्यात पाणी आणू नका. आठ, स्वतःला मजबूत बनवा. लगेचच निराश होऊन डोळ्यात पाणी आणू नका. अशाने त्रास देणाऱ्या व्यक्तीला तुमची कमकुवत बाजू समजते. जर हा त्रास वारंवार होत असेल तर त्या भावनावर नियंत्रण मिळवायला शिकलं पाहिजे.
कोणतीही गोष्ट लगेच साध्य होत नसते. थोडा वेळ द्या आणि तुमच्यातील शक्तीला ओळखा. नऊ. संयमित वागणूक ठेवा. त्रास देणाऱ्या व्यक्तीशी संवाद साधताना संयम ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. त्यांना तोंड देताना शांत आणि तटस्थ राहा. अशा परिस्थितीत राग किंवा विरोध करण्याऐवजी त्यांच्या वागण्यावर संयमाने प्रतिक्रिया द्या. ती व्यक्ती वाटच पाहत असते की कधी तुम्ही उलट उत्तर देता. ते त्यांचं हत्यार बाहेर काढून तुमच्या काळजाचे तुकडे तुकडे करतात. म्हणून संयम ठेवा. सार्वजनिक ठिकाणी शांत राहून संयम दाखवणे हे तुमचे मानसिक स्वास्थ्य न बिघडून देण्यासाठी मदत करते. असे समजा की आपल्या नशिबात परमेश्वर आपली खूप कठीण परीक्षा घेत आहे आणि आपल्याला ती संयमाने पार करायची आहे. दहा. समजदारपणे संवाद साधा. काही वेळा समजदारपणे संवाद साधणे हे समस्याचे निराकरण करू शकते. त्या व्यक्तीशी प्रत्यक्ष बोलून त्याच्याशी आपली समस्या स्पष्ट करा. शक्य असल्यास त्यांना समजा की त्यांच्या वागण्यामुळे तुमच्यावर काय परिणाम होतात. असे केल्यामुळे त्यांच्या वर्तनात बदलही घडू शकतो. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.